26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बोंद्रे नगर ते पाडळी खुर्द जाणारा रस्ता का थांबवला? नागरिकांचा महानगरपालिकेला सवाल. बोंद्रे नगर ते पाडळी खुर्दकडे 160 मीटरचा रस्ता महानगरपालिकेने का थांबवला? लोकांचे बळी या रस्त्यावर किती घेणार, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरातील नागरिकांनी केला आहे. बोंद्रे नगर ते पाडळी खुर्द हा रस्ता ग्रामपंचायत व महानगरपालिका हद्दीत येत असून हा रस्ता पाडळी खुर्द ग्रामपंचायतीने आपल्या हद्दीमधील केला असून त्यामधील 160 मीटरचा रस्ता हा महानगरपालिकेच्या हद्दीत येत असून या संदर्भात या भागातील ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिकेने दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्याच्या बाजूला कचरा भरपूर प्रमाणात साचला आहे. रस्त्याच्या शेजारी ड्रेनेज नसल्याने रस्त्यावर पाणी साचलं असल्याने त्या रस्त्यावरून नागरिक, मोटरसायकलस्वार ये जा करत असतात. या रस्त्यावर लहान मुले, महिला, वयस्कर माणसे, मोटरसायकल स्वार असे कित्येक जण पडले आहेत. पण या रस्त्यावर किती जणांचे बळी गेल्यावर महानगरपालिका लक्ष देणार? तसेच या रस्त्याच्या बाजूला कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत, त्याची विल्हेवाट महानगरपालिका कधी लावणार? या कचऱ्यामुळे या परिसरात रोगराई होऊन लोक आजारी पडल्यावर महानगरपालिका लक्ष देणार का? या संदर्भात या भागातील नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता 160 मीटरचा तातडीने करण्यात यावा व कचऱ्याचे ढीग हलवण्यात यावेत, अन्यथा रास्ता रोको सारखे आंदोलन हाती घ्यावं लागेल, असा इशारा या परिसरातील नागरिकांनी महापालिकेला दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.